इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशनच्या सोलापूर शहर अध्यक्षपदी अभिजित दिगंबर ठोंबरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली.
सोलापूर सर्कल इथं इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशन संघटनेचे संस्थापक केंद्रीय सरचिटणीस राज अली मुल्ला आणि लाईन स्टाफ संघर्ष योद्धा आदिनाथ पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत मार्गदर्शन मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी पुणे प्रादेशिक विभागाच्या निवड झालेल्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर बारामती परिमंडळ पदाधिकाऱ्यांची निवड झाल्याबद्दल त्यांचाही सन्मान करण्यात आला. त्यानंतर सोलापूर मंडळ पदाधिकाऱ्यांच्या निवड झालेल्यांचा सत्कार करण्यात आला. सोलापूर शहर नूतन कार्यकारिणी या प्रसंगी सर्वानुमते निवडण्यात आली. इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशनच्या सोलापूर शहर अध्यक्षपदी अभिजित दिगंबर ठोंबरे, सोलापूर सर्कल सचिवपदी गणेश फसफुले, सोलापूर शहर सचिवपदी इमामुद्दीन शेख, सोलापूर शहर संघटकपदी राजकुमार गावडे, सोलापूर शहर कार्याध्यक्षपदी सागर शिंदे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी सोलापूर सर्कलची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत सोलापूर सर्कलमधील सर्व विभागांमधील सभासदांच्या संदर्भात आणि सभासद संख्येच्या संदर्भात चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर लाईन स्टाफ संघर्ष योद्धा आदिनाथ पवार आणि केंद्रीय सरचिटणीस राजू अली मुल्ला यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. या प्रसंगी लाईन स्टाफ संदर्भातल्या ज्वलंत प्रश्नांविषयी चर्चा झाली. या चर्चेमध्ये न्यायालयीन लढा लढण्यासाठी कोल्हापूर खंडपीठात याचिका दाखल करण्याचं एकमतानं ठरवण्यात आलं. याचिका दाखल करत असताना स्वतंत्र वेतन श्रेणी, कामांच्या तासांचं निश्चितीकरण, कामाच्या स्वरूपाचं निश्चितीकरण, क्लास फोरमधील कर्मचाऱ्यांना क्लास थ्रीमध्ये वर्ग करून घेणं, सुरक्षा साधनांचा विषय या विषयांवर सखोल चर्चा करून कोल्हापूर खंडपीठात न्यायालयीन लढा लढण्याचं एकमतानं ठरवण्यात आलं. याला सोलापूर सर्कलनं एकमतानं पाठिंबा दिला. यावेळी प्रादेशिक पदाधिकारी, परिमंडल पदाधिकारी, मंडल पदाधिकारी, विभागीय पदाधिकारी आणि बहुसंख्य लाईन स्टाफ बांधव उपस्थित होते.